पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या जनावरांचं पचन वारंवार बिघडतंय का? शेणामध्ये चाऱ्याचे कण आहे तसे दिसत आहेत का? शेणामध्ये न पचलेले धान्याचे तुकडे येत आहेत का? जनावरांचं शेण भरताही येत नाही हाताने, इतके पातळ झाले का? जनावरांचं दूध हळूहळू कमी होतंय का? जनावरांच्या दुधामध्ये फॅट कमी झाली आहे का? अशा जर अडचणी आपल्या गोठ्यावर असतील तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी. मित्रांनो, या सगळ्या अडचणीचं मूळ कारण आहे जनावरांच्या पोटामध्ये वाढलेली आम्लता आणि न पचणारे फायबर. हे का होतं, कशाने होतं? तर मित्रांनो, आजकाल आपली जनावरं जास्त दूध द्यायला सुरुवात झालेली. मग जितकं दूध तितकं आपल्याला आहार जास्त द्यावा लागतो, पशुखाद्य जास्त द्यावं लागतं. आणि मग ज्यावेळेस आपण अधिकचं पशुखाद्य देतो त्यावेळेस मित्रांनो जनावरांच्या कोठी पोटामध्ये ॲसिडिटी वाढते, अर्थात जनावरांना ॲसिडोसिस होतो. आता हा ॲसिडोसिस डोळ्यांनी दिसतो का? जनावर आजारी पडतं का? तर नाही, हा असतो सब ॲक्यूट रुमिनल ॲसिडोसिस, म्हणजे लक्षणं न दाखवणारा परंतु कमी तीव्रतेचा रुमिनल ॲसिडोसिस जनावरांना कायम राहतो. आणि मग मी सुरुवातीला सांगितले ती सगळी लक्षणं आपल्या जनावरांमध्ये दिसायला लागतात. मग याला उपाय काय? तर मित्रांनो, याच्यासाठी खूप सारे उपाय आहेत. जसं आपण जनावरांना रुमेन बफर वापरू शकतो, जनावरांच्या आहारात आपण सुक्या चाऱ्याचं प्रमाण वाढवू शकतो, जनावरांचा चारा टी एम आर करून देऊ शकतो. आणि हे सगळं करून आपण जनावरांच्या कोठीपोटाचं कमी होणारा जो पी एच आहे, जे ॲसिड प्रोडक्शन वाढणार आहे ते कमी करू शकतो. परंतु मित्रांनो, दरवेळेसच हे करणं शक्यही होत नाही. मग अशा वेळेस एक सोपा उपाय आपण करू शकतो. जनावरांच्या आहारामध्ये आपण रेग्युलरली यीस्ट कल्चर जर वापरले तर बऱ्यापैकी वेळेस आपल्याला या सगळ्या समस्यांवर निराकरण करता येतं. मग हे कसं करायचं? यीस्ट म्हणजे काय? तर कोठी पोटामध्ये जे एक पेशीय बुरशी असतात ज्या जनावरांच्या चाऱ्यामधील फायबर डायजेस्ट करायला मदत करतात. आता फायबर डायजेस्ट केले म्हणजे काय होतं की फायबरचे छोटे छोटे तुकडे होतात आणि ते नंतर बॅक्टेरिया पचवू शकतात. म्हणजे चाऱ्यामधील न पचणाऱ्या घटकाचं पचनीय पदार्थांमध्ये रूपांतर होतं आणि हे जे पचनीय पदार्थ आहेत त्याच्यातून ऊर्जा घेऊन पोटी पोटात जे जीवाणू आहेत ते वाढत असतात. म्हणजे यीस्टचं काम चांगलं झालं आणि जीवाणूंचं पण काम चांगलं झालं. मग पोटी पोटामध्ये असणारं जे वातावरण आहे ते नेहमी चांगलं राहतं आणि मग आपल्या जनावरांचं पचन सुधारतं. एकूणच आपल्या जनावरांच्या शरीरात तयार होणारे जे ॲसिड आहे ते प्रोडक्शन योग्य रीतीने होतं. जनावरांमध्ये मग ॲसिडोसिसमुळे होणारे जे काही लक्षणं आहेत ते कमी व्हायला सुरुवात होतात.
मग हे यीस्ट कल्चर नेमकं वापरायचं कसं? मित्रांनो, यीस्ट कल्चर वापरताना लक्षात घ्यायचं की हे तीन ते पाच मिलियन प्रति जनावर प्रति दिवस द्यावं लागतं. तर मित्रांनो, अनेक कंपन्यांचे यीस्ट कल्चर जे मिळतात त्याचा डोस साधारण एक ग्रॅम ते तीन ग्रॅम असतो. परंतु शेतकऱ्यांना वापरायला सोपं व्हावं म्हणून काही कंपन्यांनी ते डायल्युटेड फॉर्ममध्ये आपल्याला दहा ग्रॅम प्रतिदिन डोस या पद्धतीने सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. मग हे यीस्ट कल्चर वापरताना काय काळजी घ्यायची आहे? तर यीस्ट कल्चर वापरताना मित्रांनो, सुरुवातीचे सात ते आठ दिवस जो काही डोस दिलेला आहे प्रतिदिन तो सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस द्यायचा. म्हणजे जर आपल्याला दहा ग्रॅम द्यायचं असेल तर सकाळी सुद्धा दहा ग्रॅम द्यायचं, संध्याकाळी सुद्धा दहा ग्रॅम द्यायचं. एकदा त्याच्या पोटाचं सगळं वातावरण योग्य झालं की त्यानंतर मित्रांनो आपण ते पुन्हा एक टाइमवर शिफ्ट करू शकतो. नंतर मग आपण एकच वेळेस दहा ग्रॅम दिलं तरी सफिशियंट होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण यीस्ट कल्चर वापरू शकतो. मित्रांनो, आणखी एक, जर आपल्या जनावरांचं पचन कायम बिघडत राहिलं, जनावरांच्या पोटामध्ये ॲसिडोसिस राहिला, तर मग मित्रांनो आपल्या जनावरांना खुरांचे आजार वाढतात, जनावरांना वारंवार मास्टायटिस होतो, जनावरांना वारंवार मेट्रायटिस होतो, जनावरे गाभण राहण्याचं प्रमाण सुद्धा कमी राहतं. म्हणून मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांच्या पोटामध्ये ॲसिड प्रोडक्शन जे काही होतं ते नियंत्रित पद्धतीने होईल, जनावरांना.